सर्वांना माझे साष्टांग दंडवत परिणाम आजची लीळा आहे महादेव पाठका भेटी स्थिती बाई हे तर आमचे यजमान आहेत महादेव पाठक हे रामसगावचे ज्यांनी प्रथम भेटीत आपल्या स्वामींना बाबुळशाची आरोपणा दिली होती हे महादेव पाठक पैठण येथे साळेसी म्हणजे शाळेत पडत असती म्हणजे वेदाचा अभ्यास ग्रंथाचे अध्ययन करीत होते त्या अभ्यासाच्या चिंतेमुळे त्यांचे देह झाले होते त्यांची आणि सर्वज्ञ स्वामींची भेट झाली तेव्हा स्वामी पासून त्यांना म्हणजे आनंदाचा संचार झाला मग थोडा वेळ स्थिती सुखभर व भंगले मग स्वामींनी त्यांना स्वतःच्या जवळ बोलावले आणि विचारपूस करू लागले की निकेन म्हणजे तुम्ही व तुमचे कुटुंब परिवार बरे आहेत का तेव्हा ते म्हणतात जी जी म्हणजे आम्ही सर्वजण ठीक आहोत हे पाहून बायसा म्हणतात बोली जे म्हणजे असे कोण सुदैवी व भाग्यवान आहे की बाबा एवढा आदर करून विचारपूस करीत आहेत तेव्हा स्वामी बाईसाला म्हणतात बाई हे म्हणजे आमचे पूर्वीचे यजमान आहेत यांनी आम्हाला पूर्वी पाणी भात व बाबळीच्या शिंदाची आरोगणा दिली होती मग महादेव पाठक स्वामींना दंडवत करून निघून गेले अशा प्रकारे स्वामींनी महादेव पाठक आमचे यजमान आहेत म्हणजे दाते आहेत असे म्हणून प्रशंसा केली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे रामसुदान मला अत्यंत आवडीपूर्वकच्या वेळेस स्वामींना क्षुधा लागली होती त्यावेळेस आरोगणा दिली होती म्हणून स्वामी त्यांना यजमान या शब्दाने प्रशंसित करतात कदाचित स्वामींच्या भेटीने त्यांची प्रज्ञास्फूर्तीही वाढली असेल ही महादेव पाठकाची व स्वामींची दुसरी भेट आहे असे सुदैवी व भाग्यवान महादेव पाठकासारखे होण्यासाठी आवडी ठेवावी लागते तेव्हा देवाची आवडी होते व त्यामुळेच आपण पुढे देवाला आपोआपच आवडीचे होते त्यासाठी फक्त तळमळपूर्वक आर्थपूर्वक आवडी असावी तेव्हाच सर्वज्ञ स्वामी आपल्यालाही हे येथीचे आहेत असे म्हणतील असेच महादेव वाटकासारखे सुदैवी व वा भाग्यवान होण्याचा प्रयत्न करूया हाच्या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका